वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. जळगाव शहरातील इच्छादेवी चौकात बेशिस्त वाहनधारक यांच्याकडे वाहतूक शाखेचे दुर्लक्ष. जळगाव शहरातील इच्छादेवी चौकात बेशिस्त वाहनधारक व जळगाव शहर वाहतूक शाखेचे होत असलेले दुर्लक्ष आणि बंद असलेल्या सिग्नल तसेच चौकात वाहतूक शाखेचे कर्मचारी नसल्याने अवजड वाहनधारकांना मोठ्या कसरतीने इच्छादेवी चौक पास करावा लागतो. तरी जळगाव शहर वाहतूक शाखेने इच्छादेवी चौकात वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी. वाहतूक शाखेचा कारभार हा ढिसाळ आहे. आकाशवाणी चौकात बेशिस्त वाहनधारक हे झेब्रा क्रॉसिंगच्या पुढे येऊन थांबलेले असतात आणि वाहतुकीला अडचणी निर्माण करतात. पॉईंटवर असलेले वाहतूक पोलीस असले बेजबाबदार वाहनधारकांवर कुठलीही कार्यवाही करत नाहीत, मात्र बघ्याची भूमिका घेतात. यांच्या चुकीमुळे ट्रक ड्राईव्ह व मोठे अवजड वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. शिव कॉलनी व कालिका माता चौकात सिग्नल आहेत, मात्र दोन्ही ठिकाणी ट्रॅफिक पोलीस नसल्याने अवजड वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागतो. तरी जळगाव शहर वाहतूक शाखेने इच्छादेवी चौकात व शिव कॉलनी तसेच कालिका माता चौकात कायमस्वरूपी वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी, अशी मागणी भारत ड्राईव्ह असोसिएशनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अकबर पटेल यांनी केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.